जय गजानन माऊली. आज आपण आलेलो आहोत शेगांव नगरीला. इथे आपण आलेलो आहोत महालक्ष्मी टेम्पलला व्हिजिट करायला. चला तर मग व्लॉग कंटिन्यू करा. अमृत प्राप्त करण्यासाठी जेव्हा देवता आणि दैत्याने समुद्रमंथन केले तेव्हा अमृताच्या सोबतच एकूण 14 रत्न निघाले आणि त्या 14 रत्नापैकी एक होती महालक्ष्मी. देवी महालक्ष्मीने भगवान विष्णूला पती म्हणून स्वीकारले आणि अशी ती विष्णू सोबत सृष्टीची पालनहार झाली. मनुष्य या सृष्टीवर देवाची सर्वात सुंदर रचना आहे. या धर्तीवर आपल्याला सुखाची छाप देण्याकरिता देवी महालक्ष्मी अवतरलेली आहे. आई आदिशक्तीच्या रूपाला आपण ममताचे रूप म्हणू शकतो, ते आहे महालक्ष्मीचे रूप. भारतातील 51 शक्तिपीठातील एक आणि महाराष्ट्राच्या 3.5 शक्तिपीठातील एक म्हणजे महालक्ष्मी शक्तिपीठ. पण आज आपण जे पाहतोय ते शक्तिपीठ नसून शेगावचे महालक्ष्मी आईचे सिद्धपीठ आहे. श्री महालक्ष्मी सिद्धपीठ हे विदर्भातील शेगांव जिल्ह्यामध्ये स्थित आहे. हे शक्तिपीठ बाळापूर रोडवरती स्थित आहे. आपण आपल्या प्रायव्हेट व्हेकलने इथे पोहोचू शकता. शिवाय आपण शेगावातील गजानन महाराजांचे आपल्या श्रींचे दर्शन झाल्यावरती 30 रुपये सवारीप्रमाणे देखील ऑटोने इथे प्रवास करू शकता. हे स्थळ महाराजांच्या मंदिरापासून निव्वळ 6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. महालक्ष्मी आदिशक्तीचे ते रूप आहे जे कधी महाकालीच्या रूपात असुरांना मारते तर महालक्ष्मीच्या रूपात धनवर्षा करते. याच मंदिराच्या तळभागाला जेव्हा आपण भेट देतो तेव्हा आपल्याला तिथे असलेल्या विविध शिवलिंगांचे देखील दर्शन होते. यामध्ये देवाच्या बाजूला असलेल्या स्फटिक शिवलिंगाचे देखील समावेश आहे.
याच मंदिरामध्ये आपल्याला गणपती बाप्पा, महादेव, गजानन महाराज, साईबाबा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भल्या मोठ्या मूर्त्या तिथे आपल्याला पाहायला मिळतात. शिवाय तेथे आर्ट गॅलरी देखील आहे, जिथे मतिमंद मुलांतर्फे बनवलेल्या कृती तिथे ठेवण्यात आलेल्या आहेत. हे आहे मतिमंद मुलांचे भोजनालय. येथेच त्यांना जेवण मिळतं. शिवाय हे जे बघताय हे आहे कार्यालय, जे वर्क इन प्रोग्रेस आहे. आणि हे आहे मंदिराचं एक्झिट, म्हणजे बाहेर जाण्याचं द्वार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.